ठिकाणी मुख्यमंत्री येऊन गेले. मला अपेक्षा होती, मी मुद्दाम थोडा दुसऱ्या दोन मिटिंग घेऊन आलो. बाबा मुख्यमंत्री या ठिकाणी विमानतळाला आमच्या DB पाटलाचं नाव देतील असं जाहीर करतील, या ठिकाणच्या घरपट्टीचा प्रश्न मी सोडवीन असं ते आश्वासित करतील अशी अपेक्षा होती. त्यांनी भ्रमनिराश केलेला आहे. त्यांना आज सत्तेची आणि पैशाची मस्ती आलेली आहे आणि त्यामुळे ते आज फक्त सगळी खिशात आहे, विकत घेऊ शकतो अशी त्यांना आज घमेंडीने ते काम करताय. आणि म्हणून ही कोणी विरोधी उमेदवारांना विकत घेण्याची प्रक्रिया या निवडणुकीमध्ये जी सुरू केलेली आहे ती महाराष्ट्राच्या या पुरोगामी महाराष्ट्राच्या राज्यामध्ये ही घृणास्पद आहे, नुसती नाही, कधी कमीपणा आणणारी आहे. आणि म्हणून या गोष्टीचा आज मुख्यमंत्री आले, बोलून गेले आणि काही न देऊन गेले, याच्यापेक्षा मी जास्त काही बोलत नाही.
तर बाई कागदावरती कोणी असं बनवून देऊ शकतं, कुठलीही जनता यावर भूल पडणार नाही असं तेव्हा आपली टीका केलेली, काय सांगाल?
ते उद्याच्या 16 तारखेला जेव्हा निकाल लागेल तेव्हा कळेल. आम्ही म्हणतो आमची मेजॉरिटी आली तर आम्ही ते करणार आहोत. आमची मेजॉरिटी येणार आहे म्हणून आम्ही बॉन्डवर लिहून दिलेलं आहे की या ठिकाणी ग्रामपंचायत चालवतो आम्ही, पण नगरपालिका चालवतो, नगरपंचायत चालवतो आणि आम्हाला पण थोडा कायदा थोडासा मुख्यमंत्र्यांपेक्षा थोडासा कळलेला आहे. आणि कायदा जनतेच्या हिता करण्यासाठी विधिमंडळ आहे. विधिमंडळामध्ये जनतेच्या साठी कायदे करणं आणि जे जुने कायदे नष्ट करण्याचे ही प्रक्रिया विधिमंडळ करत असतं आणि ते आम्ही केलेलं आहे. आणि त्याच्यामुळे मला वाटत नाहीये की थोडंफार कळतं आम्हाला. मुख्यमंत्री भेटल्यानंतर मी त्यांना विचारणार.
महाविकास आघाडीतर्फे आज भव्य प्रचार सभा आयोजित करण्यात आली होती. नक्की काय नागरिकांना आवाहन केलं, काय सांगाल?
आज प्रभाग क्रमांक 7, 8, 9, 10 कळंबोली विभाग या विभागात प्रभागातील उमेदवारांच्या प्रचारासाठी आज या ठिकाणी सांगोल्याचे शेतकरी कामगार पक्षाचे आमदार भाई बाबासाहेब देशमुख, भाई जयंत पाटील, माजी आमदार शिवसेनेचे बालमाने सर्वजण उपस्थित राहून या ठिकाणी लोकांना आवाहन करण्यात आलं आहे की आघाडीच्या उमेदवारांना मतदान करा. आज भव्य अशी रॅली आम्ही या ठिकाणी आयोजित केली होती. अतिशय चांगला प्रतिसाद कळंबोलीतील नागरिकांचा या ठिकाणी आम्हाला मिळत आहे आणि मी त्यांना आवाहन करेन जनतेला की येत्या 15 तारखेला आमच्या सिटीला मतदान करून आम्हाला प्रचंड मताने निवडून द्या अशी विनंती मी कळंबोलीवासियांना या ठिकाणी करत आहे. आतापर्यंत जवळजवळ 95% लोकांच्या घरापर्यंत मी माझ्या सोबत असलेल्या चारही उमेदवार आम्ही घरापर्यंत लोकांच्या पोचलो आहोत आणि घरापर्यंत पोचून त्यांना विनंती केली आहे. नक्कीच आम्हाला चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळत आहे.
आघाडीचे सर्व सर्व 16 उमेदवार कळंबोलीतून निवडून येतील अशी माझी पूर्ण खात्री आहे.